नमस्कार मंडळी, मी सचिन दातार आपल्या सर्वांचं सस्नेह परिवारामध्ये हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज काही अलक म्हणजे अति लघुकथा अभिवाचनाद्वारे सादर करतोय. सामायिक शीर्षक आहे चिमूटभर आपुलकी. लेखक मकरंद पिंपुटकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया चिमूटभर आपुलकी. रोजच्या प्रमाणेच आजही तो घाईघाईतच कामावर निघाला आणि जरा पुढे गेला असेल नसेल दोनच मिनिटात घरी परतला. बेल वाजवली तर आईने दार उघडलं. तिला वाटलं हा बहुधा नेहमीप्रमाणेच डबा, किल्ली नाही तर पाकिट काहीतरी विसरलाच असेल, धांदरटपणा. पण तो घरात शिरला सुद्धा नाही. दारातूनच आईला म्हणाला, अगं मी निघालो तर तू आंघोळीला गेली होतीस ना, तुला टाटाच करायचा राहिला म्हणून परतलो. टाटा, चल पळतो मी, असं म्हणत तो पुन्हा गेला सुद्धा. आज खरं तर त्याची रोजची 9-13 चुकणारच होती, पण त्याच्या आईच्या चेहऱ्यावरचं हसू आज दिवसभर तसंच राहणार होतं. ऑफिससाठी डबा भरताना आज तिने एका छोट्याशा डबीत थोडं लिंबाचं लोणचं घेतलं. तिच्या ऑफिसमधली ती स्मिता परवा कोणाला तरी सांगत होती ना की तिला सध्या लोणचं खावंसं वाटतंय म्हणून. आज हा ऑफिसमधून घरी येताना छान गरमागरम बटाटे वडे घेऊन आला. त्याचे वडील निवृत्त झाले होते आता. चाळीतल्या त्यांच्या घरासमोरच्या व्हरांड्यात बसले होते. पोचल्या पोचल्या त्याने ते वडे बाबांना दिले. हा स्वतः शाळकरी असताना त्याचे वडील असंच ऑफिसमधून येताना कधीकधी त्याच्यासाठी काहीतरी चटकमटक आणायचेच. त्यांना पटकन ते आठवलं आणि मोतीबिंदू झालेले त्यांचे डोळे चष्म्याआडून लुकलुकलेच. त्याच्या गिरणीत हडताळ चालू होता, संप. त्यामुळे खर्च भागवताना तो अगदी मेटाकुटीला आला होता. बायकोशी त्याचं यावरून बोलणं, वाद चाललाच होता. एवढ्यात त्याचा दुसरीतला मुलगा आपली पिगी बँक घेऊन आला. त्याच्या हातात देऊन म्हणाला, बाबा हे घ्या, माझ्याकडे चिक्कार पैसे आहेत, पुरतील आपल्याला.
लेकीच्या कॉलेजमध्ये आज साडी डे होता. हिने आज तिच्या स्वतःच्या आईची आठवण असलेली तिची सर्वात लाडकी साडी आज लेकीला नेसवून दिली. ऑफिसमध्ये तो तसा कडक शिस्तीचा बॉस म्हणूनच ओळखला जायचा, पण रोज चहा पिऊन परत येताना तो वॉचमनसाठी सुद्धा चहा घेऊन यायचा, हे मात्र कोणालाच ठाऊक नव्हतं. त्याचे वडील रस्त्यावरील एका अपघातात अचानक वारले. त्यावेळी हा जेमतेम कॉलेजमधून बाहेर पडलेला. 2 वर्षापूर्वी ज्या मित्राशी भांडण झालं म्हणून अबोला धरला होता ना, तोच आला होता आणि पैशाचं एक पाकिट त्याला देऊन गेला. म्हणाला, राहू देत रे, लागतील तुला. आज ती एक नवीन रेसिपी ट्राय करत होती. शुगर फ्री टॅबलेट्स घालून मिठाई करणार होती. सासूबाईंना डायबेटीस आहे ना, त्यामुळे कालच एका बारशाला तिने त्यांना गोडधोड खाऊ दिलं नव्हतं, त्याचीच भरपाई करणारे असती. माहेरी असताना लाडकं शेंडेफळ म्हणून खूप खूप नखरे होते तिचे, पण आज ती आई झाली आहे. लेकाला सर्दी झाली होती. रात्री झोपला की शेंबडाने सगळं नाक चोंदून जायचं लेकाचं, झोपच लागायची नाही. मग काय, त्याला कडेवर उभं धरून ही रात्र रात्र बसून राहायची त्याला झोपवत. आज तिचा वाढदिवस. हा ऑफिसमधून येताना एक मस्त सुवासिक गजरा घेऊन आला तिच्यासाठी आणि नाटकाची 2 तिकीटं तिच्या आवडीची. खरंच मंडळी, या धकाधकीच्या जीवनात सुख मिळवण्यासाठी दरवेळी वारेमाप पैसा खर्च करायची गरजच नाही आहे, नाही? ही चिमूटभर आपुलकी पुरते घेणाऱ्याला सुद्धा आणि देणाऱ्यालाही. काय मंडळी, कसे वाटले छोटे छोटे आपुलकीचे आनंदाचे प्रसंग? अभिप्रायामध्ये नक्की कळवा. असेच आनंद आपणही देण्याचा प्रयत्न करूया. आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करायला सांगा. धन्यवाद.